नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आता सासवडच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे ती जोडी आहे शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि अर्जुन. तर काय सांगाल दादा, कशा पद्धतीनं पाखऱ्याचा आणि अर्जुनचा पायरा करण्यात आला?
2 दिवसापूर्वी झालता पायरा आबांबरोबर वडकीच्या मैदाना दिवशीच.
बर
आबा म्हणते इथं गाडी हाणूया, चालतंय.
बर, काय सांगाल आता, हा उर्मिला ताईंच्या नावाने पळतो, काय फोन झाला का नाही ताईंचा?
हो, मॅडमचा झाला फोन.
काय म्हणाले मॅडम?
काय आनंदच आहे की मॅडमला बी एक नंबर.
मॅडम येत नाहीत नेमक्या, नेहमी एक नंबर होतो.
हा हो, हां,
मॅडमला इच्छा आहे की एक नंबर ते असताना मैदानामध्ये एक नंबर व्हावा.
हो.
काय म्हणाले आता?
काय अभिनंदन केलं.
बर, पायरा कसं काय केलता? तिकडंच वडकीच्या मैदानात ठरलं होतं.
हो, वडकीच्या मैदानात रान आहे चांगलं पळायला, चढाची फाटी, ओराट्याची फाटी.
रान कसे पळायला आहे? बर, ओराटीची आयोजकांनी कसं काय आयोजन नियोजन केलं होतं?
आयोजन नियोजन एकच नंबर झालं, त्यामुळे काय कोणावर अन्याय झाला नाही, पारदर्शक निकाल बिकाल सगळं व्यवस्थित.
हां, त्याचबरोबर गटाला असेल, सेमीफायनलला असेल, गाडी जबरदस्तच पळाली.
सुट्टीच पळायला, तिन्ही फेरं सुट्टी, निर्वाद.
सुट्टी काय सांगाल? आणि फायनलला सुद्धा सुट्टाच निकाल घेतला.
हा, निर्वादच वर्चस्व.
बरं, एकदम सुंदर अशी गाडी पळते का नर्मदी?
हो, नर्मदी गाडी पळते.
चालक कोण होतं गाडीवरती आज?
चिवळा ड्रायव्हर माळशिरसचा, माळशिरस.
चिवळा ड्रायव्हर माळशिरस, ते नेहमी असतात आबांच्या गाडीवर.
हो, आबांच्या गाडी असतात.
काय सांगाल, आमदार शिवतारे साहेबांनी जी बक्षिसं जाहीर केली होती बॅनरवर, त्यानंतर परवा दिवशी त्यांनी मुलाखत दिली, त्यावेळेस अचानक त्यांनी सुद्धा त्यांच्या वतीने 25,000 रुपये परत 1 ते 8 बक्षिसाला जाहीर केले.
हां हां,
काय सांगाल, एवढी मोठी रक्कम जाहीर केली होती?
ते बैलगाडी मालकांचा विचार करूनच त्यांनी बक्षीस वाढवलं, कारण की शेवटचा नंबर तर बघितला तर 10 आणि 11 हजार रुपये भेटतात.
बर बर,
आता ते 25,000 रुपये वाढ झाले त्या बैलगाड्या.
36,000 रुपये जवळपास झाले.
हो
आणि तेवढं करून सुद्धा आयोजकांनी एक 9वं बक्षीस स्वतःच्या वतीनं वाढवलं, 9,000 काहीतरी समथिंग.
हो हो हो, 9,000.
काय सांगाल त्याविषयी?
कमिटीचा आभारच आहेत, 9 बक्षीस वाढवलं, त्या बी बैलगाडी मालकाचं एकाचं बक्षीस वाढलं, आनंदात राहिला तो.
कमिटी असेल किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका असेल, यांनी कशा पद्धतीनं हे निर्णय दिले, कशा पद्धतीने सगळं नियोजन केलं होतं आज?
निर्णय बिर्णय सगळं व्यवस्थित झालं, आयोजन बियोजन एक नंबर झालं. काय अडचण आता पुसेगावलाच आरामावरती.
बरं, आता कधी पळेल अर्जुन, कुठल्या मैदानात दिसेल? पुसेगाव. आता आरामावरतीच का? बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण आहोत आता सासवडच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता आदरणीय शेवाळे आबांच्या पाखऱ्यानं आज एक नंबर केला, त्या जोडीला होता अर्जुन आणि आपल्या समोर चिवळा ड्रायव्हर आहेत. नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीने गाडी पळाली?
नमस्कार. गाडी चांगली पळाली आज.
पहिल्यांदाच पळाली का कसं काय?
हा, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली, एकच नंबर केला.
हो, एकच नंबर केला.
मैदान कसं केलं आयोजकांनी?
आयोजकांनी मैदान एक नंबर केलं.
आणि विशेष म्हणजे गाडी ज्यावेळेस गटाला पळाली, गटाला पळत असताना भरपूर अंतर टाकलं, प्रेक्षक पण म्हणत होता की हीच गाडी आज एक नंबर करेल, त्याच्याविषयी काय सांगाल?
गाडी गटालाच स्पीडनं आज पळाली होती.
हां,
त्यामुळं गटालाच वाटलं होतं गाडी आज एक नंबर करेल.
बरं बरं.
हां, सीमेला पण सुट्टा अंतर झालं, फायनल पण सुट्टं केलं.
त्यानंतर सेमीला पण भरपूर आणि आणि त्याच्याच जोडीला फायनल तर सुट्टच एकदमच सगळं प्रेक्षकच बघत राहिले.
हो हो, चांगली गाडी पळाली.
कसा पायरा करण्यात आला आता? आबांनी काय पूर्वकल्पना दिलते का कधी?
हो, आधी दिली ती विजू काळेंनी आणि अमोलनं विलास पवारांनी चर्चा केली.
बर बर बर.
आबांना सांगितलं पायरा झालाय आणि आबांनी मग परत सांगितलं पायरा झाला.
रान कसं आहे पळायला?
रान चांगलं आहे, फक्त चढ आहे, रान कमी आहे, पण ओराडे
उराटी. उराटी मग ते जरी कमी असलं तरी उराटीमुळे तेवढीच ताकद लावावं लागते.
तेवढीच ताकद, पण जाग्यापासून जास्तच पळावं लागतंय ना.
1000 जागापासून जास्त पळावं लागते, त्यामुळे तुम्हाला ते
ही सफाई जर रान असतं तर मग गडबड झाली असती गाड्यांची.
होय ना.
हा, सामन्यातल्या गाड्या उतरल्या असत्या.
हां, पण ही कसं एकदम सुट्ट्या गाड्या उतरत होत्या, चढ आहे.
सुट्ट होतं, चढ आहे ना रानाला.
बरं, त्या आयोजकांनी जे मेन बक्षीस होते त्याच्या जोडीला पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे यांनी 25,000ची वाढ दिली होती 1 ते 8 नंबरपर्यंत. काय कसं नियोजन कसं वाटलं तुम्हाला आजचं?
चांगलं नियोजन केलं त्यांनी, चांगलं केलं, चांगलं.
चांगलं नियोजन का? काय आता पाखऱ्या आरामावरती असणार आहे का आता?
आता आराम, आता पुसेगावचं.
पुसेगावच फक्त. बरं बरं, धन्यवाद चिवळा ड्रायव्हर. आपल्याला आदरणीय शेवाळे आबा भेटले तर आबा नमस्ते आणि तुमचं अभिनंदन.
नमस्ते, धन्यवाद धन्यवाद.
आज पाखऱ्यानी आणि अर्जुननी जबरदस्त असा स्पीड लावून एक नंबरचा मान पटकावलेला आहे नामदार केसरी सासवड मैदानामध्ये. काय सांगाल, मैदान कशा पद्धतीनं पार पडलं?
मैदान व्यवस्थित अतिशय पारदर्शकपणे पार पडलं. लवकर उरकलं मैदान, उजेडासकट फायनल झाली. कुठलाही वादविवाद झालेला नाही मैदानावरती, कुठलाही निकाल पेंडिंग नाही किंवा कुठलाही गालबोट लागलेलं नाही मैदानाला.
हां
मैदान अतिशय चांगलं झालेलं आहे आणि म्हणजे कुठल्याही बैलगाड्या मालकाची तक्रार नाही राहिलेली आहे मैदानावरती.
बर. हां, आणि विशेष म्हणजे पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांनी बक्षिसामध्ये वाढ करत स्वतःकडून प्रत्येकी 1 ते 8 बक्षिसाला 25,000 रुपये रोख रक्कम जाहीर केली, ती देण्यातही आली. काय सांगाल त्याविषयी?
हो, तो एक बैलगाडी मालकांना एक बोनस मिळाला आणि त्याबद्दल मी अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुका यांच्या वतीने माननीय आमदार श्री विजयबापू शिवतारे यांचे आभार मानतो.
आणि विशेष म्हणजे पाखरे आणि अर्जुनची जोडी पायरा कसा करण्यात आला होता, कधी नियोजन झालं?
पैरा मला वाटतं वडकीच्या मैदानाच्या अगोदरच ह्या मैदानाचा पैरा झाला होता.
बरं.
बऱ्याच दिवस गाडी पळवली नव्हती. गाडी चांगली पळते, पूर्वी पळवलेली होती गाडी आणि बऱ्याच दिवसात ही दोन्ही बैल एकत्र नव्हते. तर विजयमामा काळेंनी आपलं ते वडकीच्या मैदानाच्या अगोदरच ह्या मैदानाचा पैरा केला होता त्यांनी.
याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याच्या वतीने आज मैदानावरती संपूर्ण नियंत्रण होतं. कशा पद्धतीने तालुका कमिटीने हे मैदान पार पडलं?
हो, आज पुरंदर तालुक्याच्या कमिटीने अतिशय चोख भूमिका बजावली निर्णयामध्ये आणि मैदान लवकर पार पाडण्यासाठी आणि त्यांना एक मोलाचं सहकार्य लाभलं. आमच्या हवेतील तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत संतोष मोडक, त्यांनीसुद्धा खूप मोठं सहकार्य केलं पुरंदर तालुक्याच्या कमिटीला. त्यांचंही पुरंदर तालुक्याच्या वतीने मी आभार मानतो.
पाखऱ्याचं आगामी नियोजन काय असेल, कुठल्या मैदानात दिसेल?
आता पुसेगावला पळेल.
पुसेगाव मैदानाच्या विषयी काय सांगाल? हिंदुस्थानातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान आहे.
हो, मैदान हे पहिल्या दोन जे मानाचे मैदान आहेत त्याच्यापैकी पुसेगाव हे मानाचं मैदान आहे. तर यात्रा कमिटीला बैलगाडा मालकांनी सहकार्य करायला पाहिजे. लवकरात लवकर मैदान चालू करणं आणि लवकरात लवकर ते संपवणं हे पूर्णतः बैलगाडी मालकांच्या हातात आहे. संयोजकांना जास्त गाड्या आल्यामुळं त्यांना पण फार ताण आहे तिथं, तर तो जो ताण आहे तिथं तर तो कमी करायचं काम बैलगाडी मालकांच्या हातात आहे. सर्वांना एक मी नम्र विनंती करतो अखिल भारतीय बैलगाडा संघटनेतर्फे की पुसेगावच्या यात्रा कमिटीला लवकर येऊन लवकर गाड्या झोपून लवकर त्या व्यवस्थित उभ्या करून त्या सोडण्याचं काम पटपट होईल आणि ते मैदान कसं लवकर एक दिवसात उरकून जाईल याच्याकडं सर्वांनी लक्ष देऊन सगळ्यांनी त्या पद्धतीने वागावं अशी मी सर्व बैलगाडी मालकांना विनंती करतो.
चालतंय, धन्यवाद आबा.
धन्यवाद, धन्यवाद.